आज होतं माझ्या बहिणीचं पहिलं वर्ष श्राद्ध, त्यासाठी छान अशी मी व्हाईट साडी घालून रेडी झाली होती. ते मोठी बहीण पूजेची तयारी करत होती, तर छोटी बहीण इथे खीर बनवत होती. तर बहिणीला जाऊन माझ्या एक वर्ष कंप्लीट झालं, त्याचं वर्ष श्राद्धाचा आज प्रोग्राम होता. तर इथे ब- भंतेजीचं आगमन झालं, तर अहोंनी भंतेजीचे पाय धुवून त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर अहोंनीच पूजा मांडलेली होती, त्याची स- मेणबत्ती अगरबत्ती लावून घेतली, बहिणीला पुष्प दिलं. त्यानंतर भंतेजीने परित्राणाला सुरुवात केली, परित्राण पाठ सुरू झाला. त्यानंतर बहिणीच्या शांतीसाठी अ, इथे भंतेजीच्या हाते पू- पूजा करण्यात आली. त्यानंतर बहिणीला सगळं काही जे आवडतं खायला ते सगळं मेनू आज जेवणामध्ये होता. तर सर्वांनी मस्त जेवण वगैरे आटपून घेतलं, छान असं जेवण वगैरे केलं. आणि इथं आमचा चैतू करत होता मस्ती. त्यानंतर मला एका सुहागणला जेवण द्यायचं होतं, तर मी एका सुहागणला जेवण खाऊ घातले आणि त्यांची तिची ओटी भरून अ, हे- हे केलेले, स्वागत केलेलं आहे तिचंवालं पण. तिला जे काही मला दान द्यायचं होतं ते दिले मी. त्यानंतर भंतेजीला पण दान दिलं. तर ही आहे माझी मोठी बहीण. असा दिवस कुणाच्याच आयुष्यात येऊ नये की आपली बहिणीचं वर्षश्राद्ध करावं लागणार आहे. तर इथे सगळ्यांची मजा मस्ती चालू होती. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. तुर्तास.